खोपोली शहरात घनकचरा संकलन वाहने लोकार्पण. आमदार थोरवे यांच्या हस्ते कचरा संकलन करण्यासाठी वाहने लोकार्पण. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. खोपोली शहर स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श करण्याचा संकल्प आमदार महेंद्र थोरवे यांनी शहरातील घनकचरा वाहतूक व प्रक्रियेच्या लोकार्पण प्रसंगी व्यक्त केला. यासाठी नगरविकास खात्यामार्फत 3 कोटी रुपयांचा निधी शासनाच्या माध्यमातून आणला असे स्पष्ट करून भविष्यकाळात या प्रकल्पासाठी 10 कोटी रुपये आणण्याचे उद्दिष्ट थोरवे यांनी याप्रसंगी जाहीर केले. खोपोली शहरच नव्हे तर कर्जत मतदारसंघातील सर्व शहरे स्वच्छतेच्या दृष्टीने आदर्श करण्याचा मनोदय त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला आहे. प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील व ठेकेदार VDK सर्व्हिसे कंपनीने स्वच्छतेच्या संदर्भात नागरिकांची एकही तक्रार येणार नाही यासाठी पुरेपूर दक्षता घ्यावी असा आदेशही दिला आहे. शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणून खोपोली शहरातील विविध विकास कामे मार्गी लावण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. कोणतेही राजकारण न आणता शहरातील विविध प्रश्नांबाबत उपाययोजना करीत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या भव्य कार्यक्रमात घनकचरा संकलन प्रकल्पासाठी नगरविकास खात्यामार्फत 3 कोटी रुपयांचा निधी आणून कचरा संकलनासाठी वाहने लोकार्पण करण्यात आली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष मोहन अवसरमल, राजू गायकवाड, शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील, महिला शहर संघटक प्रिया जाधव, भाजपाच्या अश्विनी आत्रे, तात्या रिठे, सिद्धांत शेलार, अनिल सानप, प्रसाद वाडकर, संतोष मालकर, हरीश काळे, मोहसिन शेख, भाजपचे हेमंत नांदे, रॉबिन सॅम्युअल यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका, शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.
वाढतं शहरीकरण जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला जागोजागी कचऱ्याची समस्या या ठिकाणी जाणवत होती, गटारांची समस्या आहे, स्वच्छ गटार त्या ठिकाणी होत नव्हती आणि हेच सगळं काम आपल्याला VDKच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे. आणि आमचं खोपोली शहर हे स्वच्छ करण्याचं काम गायकवाड साहेब तुम्ही सातत्याने या ठिकाणी एकही समस्या, एकही तक्रार यापुढे येता कामा नये याची आपण खबरदारी त्या ठिकाणी घ्यावी. आणि माझं खोपोली शहर हे स्वच्छ करण्यासंदर्भात आज 3 कोटी रुपयाचा निधी शिवसाहेब आपण दिलेला आहे, पण भविष्यामध्ये जरी 10 कोटी रुपये जरी या ठिकाणी स्वच्छतेसाठी लागले तरी आपण घनकचरा संदर्भात आपण निधी आपण राज्य शासनाकडून उपलब्ध करून देऊ. ठोस निधी सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त कसा घेता येईल या संदर्भात सुद्धा या 15 दिवसामध्ये आपण सातत्याने प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत. तो सुद्धा जास्तीत जास्त निधी आपल्याला खोपोली शहरासाठी आणण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. परंतु आपण सुज्ञ नागरिक आहात, पत्रकार बंधू माझे या ठिकाणी उपस्थित आहेत की हे खऱ्या अर्थाने अतिशय उल्लेखनीय काम आहे. आतापर्यंत जे विकासाला चालना देण्याचं काम या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये खोपोली शहराच्या माध्यमातून या ठिकाणी मी केलेलं आहे, परंतु त्यामध्ये या सर्वात उल्लेखनीय काम कोणतं असेल तर घनकचरा संकलन करणं किंवा त्याचं प्रोसेसिंग करणं ही फार मोठी गरज होती आणि हे काम आपण या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी केलेलं आहे. या कामातून सगळ्या सर्वसामान्य जनतेला सुखावणारं हे काम आहे. आणि याच माध्यमातून माझं शहर सुंदर शहर ही संकल्पना घेऊन आपण सारेजण खोपोली शहरामध्ये वास्तव्यात असणारे म्हणजे सगळे नागरिक असतील, सगळे लोकप्रतिनिधी असतील, माझे सगळे नगरसेवक असतील, आपण आपल्या वावरामध्ये असणारा जे स्वच्छतेचा जो प्रश्न आहे, आपण ह्या ठेकेदारांच्या माध्यमातून आपण स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून त्या त्या भागामध्ये जी समस्या आहे, स्वच्छता आपला वार्ड असेल तो कसा स्वच्छ राहिला पाहिजे, नागरिकांना कसं यापासून जो त्रास होणार नाही, या संदर्भात सुद्धा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपण सातत्याने आता यापुढे प्रयत्न करावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.